नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबांनी जे पत्र दिलं आहे त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. बघा, त्यांनी ते पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दिलेला आहे. विषय आहे अनुदानाचा निधी उपलब्ध करून शिक्षकांचे आत्महत्या सत्र थांबविणेबाबत. महोदय, उपरोक्त विषयास आपणास विनंती करण्यात येते की महाराष्ट्र राज्यातील अघोषित त्रुटी पूर्तता केलेल्या अंशतः अनुदानित व शेवटच्या वर्गाच्या पटसंख्या अभावी अनुदानास वंचित राहिलेल्या शिक्षक शिक्षकेतर तरांना अनुदान देण्यासंदर्भात मी आपल्याला वारंवार विनंती केली असून मध्यस्थी मार्ग काढून अनुदान देण्यासंदर्भात आपण सकारात्मकता दाखवली होती. त्यानुसार मी अनुदानाच्या संदर्भातील आकडेवारी आपल्याकडे सुपूर्त केली आहे. अनुदानाचा विषय मार्गी लागत नाही म्हणून राज्यातील अनेक शिक्षकांनी धसका घेतला असून अनेक शिक्षक आजारी पडले आहेत. काहींना हृदयविकाराचा झटका येऊन मृत झालेले आहेत, तर काहींनी गळफास घेऊन आत्महत्या केली. या सर्व बाबीचा गांभीर्याने विचार करून 14 ऑक्टोबर 2024च्या शासन आदेशाप्रमाणे अनुदानाचा निधी उपलब्ध करून द्यावा व तणावग्रस्त शिक्षकांना दिलासा द्यावा. तसेच आत्महत्याग्रस्त दोन शिक्षकांवर अन्याय करणाऱ्या संस्थाचालकांवर कठोर कारवाई करावी ही विनंती कळावे. आपला स्नेहांकित श्री ज्ञानेश्वर म्हात्रे. बघा.